नमः. हे विश्वव्यापक जगज्जेत्या परमेश्वरा, हे जगत जीवना जगत पालका जगत उद्धारका, भक्त वात्सल्य करुणाकरणे माझ्या वैकुंठीच्या नारायणा, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी या नारदाचा सादरणीय प्रणिपात, सादरणीय प्रणिपात, सादरणीय प्रणिपात. देवा, सज्जनांचा उद्धार व्हावा आणि दुष्ट दानवांचा संहार व्हावा यासाठी स्वर्ग मृत्यू आणि पाताळ तिन्ही तलात एक सारखा भ्रमंती हा नारद करतोय. जे जे अज्ञान रूपी आडमार्गाला लागतायत ना त्यांना योग्य ते मार्गदर्शन करतोय आणि जे जे दुष्ट निर्माण होत आहेत त्यांच्या नाशासाठी काही ना काही युक्त्या करतोय. आणि म्हणूनच कित्येक जण या नारदाला कळ लाव्या, आग लाव्या, उभ्या शेंडीचा नक्षत्र अशी विविध दूषण देतात, परंतु कुणी निंदा कुणी वंदा, आपला मात्र जनहिताचा धंदा. या जनउक्तीप्रमाणे या साऱ्या विश्वासाठी पायपीट हा नारद करतोय. देवा, रचिलेस विश्व तू भव्य, तू जादूगार मोठा, आला नरदेहाच जन्म परी हरी नाम नाही ओठा, म्हणून नाम श्री हरीचे घ्यावे, निस्वार्थ भाव त्यात लालस नसावे. आणि हीच परमार्थ चित्ता अख्ख्या जगाला सांगता सांगता आज माझी पावलं या पाताळ भुवनापर्यंत येऊन पडली. आपण आल्याची जाणीव पाताळ भुवनाचा सम्राट गजमुखाला करून द्यायला हवी. आणि म्हणूनच प्रवेश द्वारावरून नारायण नावाची ललकारी. नारायण नारायण, गजमुख आहेस की गेलास?
ए, नारदा!
अरे गेलास म्हणजे कुठं कार्यासाठी गेलास की काय असं मला म्हणायचं होतं.
असं जे काय बोलायचं असेल स्पष्टपणे बोलत जा.
हा, नारायण नारायण.
हे नारदा, त्रैलोक्य वन्य पुरुष म्हणून तुला ओळखतोय, मग माझ्या पाता भुवनापर्यंत येण्याचं कर्तव्य तू केलंय.
हा, त्रैलोक्य वन्य पुरुष मी खरंय.
मी म्हणतोय इथं का नाही?
अरे विश्व कार्यासाठी स्वर्ग मृत्यू आणि पाताळ सेना तिन्ही तळात माझी एकसारखी भ्रमंती आहे. तुझी विचारपूस करण्यासाठी आलो. आहेस की नाही? बरं आहेस की नाही?
नारद,
अरे थांब थांब थांब. अरे बरं आहेस की नाही? सारं काही क्षेमकुशल चाललंय की नाही हे मला विचारायचंय.
स्पष्टपणे बोलत जा, स्पष्टपणे बोलत जा, अन्यथा माझ्या हातून फुकट थांबवशील.
हा, अगदी खरंय. अरे कित्येक दिवसांनी या पाताळ भुवनापर्यंत आलो मी, मनाच्या ठिकाणी अगदी समाधान झाले.
समाधान वाटणारच, आणि मुळात हा गजमुख अगदी समाधानी आहे.
हा, नारायण नारायण. खरंय, परंतु आल्यापासून एक सारखं तुझ्या देहाचं अवलोकन हा नारद करतोय. मला कुठेतरी तू विचारी भासतोय.
हे हे हे
का?
नारायण नारायण.
मला आणि विचार कोणताच नाही.
हा? अरे कोण अशा गोष्टीचा माज तुला आहे ज्याच्या जोरावर हे तुम्हाला सांगतोय? आल्यापासून तुझ्या देहाचं अवलोकन करतोय, कुठला ना कुठला प्रश्न तुझ्या मनी भेडसावतोय. नारायण नारायण.
नारदा, तू आतापर्यंत प्रत्येकातील मनातील तू जाणतोय.
हा खरे.
माझ्या मनात देखील एक प्रकारची चिंता मला भेडसावते. ती कोणती असावी?
हा कोणती असावी?
वेळोवेळी आम्ही त्या देवतांवर स्वारी केली, अनेक प्रकारची युद्ध केली.
खरे.
युद्धात अपयश आम्हा जाणवलं.
आजपर्यंत वेळोवेळी या देवतांवरती तुम्ही स्वार झालात आणि पदरी काय पडलंय?
अपयश
अपयश पडलंय. आणि म्हणूनच एखाद्या देवतेची नीचपणे भक्ती करून एखादं वरदान प्राप्त करता करता आला असेल.
म्हणजे तू माझ्या बाजूने बोलतोय.
नारायण नारायण.
आतापासून तुझ्या मुखातून नारायण हा शब्द बाहेर पडला असेल, देवतांचा एकही नाव माझ्या कर्णपटावर पडला आहे.
हा नारायण नारायण हे म्हणणारच नाही आतापासून. मला सांग, कोणत्या प्रकारचं वरदान तू प्राप्त केलंय?
तुला सांगू आणि माझ्या मना उडावून घेऊ.
हा असं म्हणतोय.
एका अटीवर.